Hello friends, welcome to Kids Zone Y T. आज आपण मराठीमध्ये निबंध शिकणार आहोत. विषय आहे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, रक्षाबंधन, श्री कृष्ण जन्माष्टमी, गणेश चतुर्थी. पंधरा ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस दरवर्षी आनंदाने व अभिमानाने साजरा केला जातो. या दिवशी पंतप्रधान लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवतात. शाळा, कॉलेज आणि कार्यालयांमध्ये झेंडावंदन होते. राष्ट्रगीत जन गण मन गायले जाते. मुलं देशभक्तीवर गाणी, नाटके आणि कविता सादर करतात. आपण या दिवशी स्वातंत्र्य सैनिकांना आदरपूर्वक आठवतो. या दिवशी सर्वत्र तिरंगी पताका आणि फुगे लावले जातात. मुलं देशभक्तीची परेड व रॅलीमध्ये भाग घेतात. शाळेत गोडधोड खाऊ वाटप केले जाते. देशभक्तीची भावना मनात जागी होते. आपण सर्वांनी देशप्रेम व एकता जपली पाहिजे. हे स्वातंत्र्य अनेक वीरांच्या बलिदानामुळे मिळाले आहे. त्यामुळे पंधरा ऑगस्ट आपल्यासाठी गौरवाचा दिवस आहे. जय हिंद. रक्षाबंधन. रक्षाबंधन हा एक सुंदर बंधनाचा सण आहे. हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहीण भावाच्या हातात राखी बांधते. राखी म्हणजे प्रेम, विश्वास आणि सुरक्षा यांचे प्रतीक आहे. बहिणी भावासाठी प्रार्थना करतात आणि मिठाई देतात. भाऊ बहिणीला आशीर्वाद देतो आणि भेटवस्तूही देतो. हा सण भावंडांमधील नातं घट्ट करतो.
लहान मुलेही या दिवशी खूप आनंदाने उत्सव साजरा करतात. घरोघरी मिठाया आणि गोडधोड बनवले जाते. हा सण प्रेम, आपुलकी आणि कर्तव्याची जाणीव करून देतो. काही ठिकाणी या दिवशी श्रावणी म्हणून धार्मिक विधीही होतात. शाळांमध्येही राखी स्पर्धा आणि कार्यक्रम घेतले जातात. रक्षाबंधन केवळ भाऊ बहीण नाही, तर सामाजिक बांधिलकीचंही प्रतीक आहे. सैनिकांसाठीही राख्या पाठवून त्यांच्यावरील प्रेम व्यक्त केले जाते. म्हणूनच रक्षाबंधन हा सण प्रेम, नातेसंबंध आणि एकतेचा सण आहे. श्री कृष्ण जन्माष्टमी. श्री कृष्ण जन्माष्टमी हा हिंदू धर्मातील एक पवित्र सण आहे. हा सण भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या दिवशी साजरा केला जातो. श्रीकृष्णांचा जन्म भाद्रपद कृष्ण अष्टमीला रात्री झाला होता. यामुळे हा सण जन्माष्टमी म्हणून ओळखला जातो. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे आठवे अवतार मानले जातात. त्यांनी धर्माचं रक्षण आणि अधर्माचा नाश केला. या दिवशी मंदिरांमध्ये विशेष पूजा, भजन व कीर्तन केले जाते. लोक उपवास करतात व मध्यरात्री श्रीकृष्ण जन्माची प्रतीक्षा करतात. घरोघरी श्रीकृष्णाची मूर्ती सजवून पूजा केली जाते. दहीहंडी हा या सणाचा महत्त्वाचा भाग आहे. गोविंदा पथके उंच बांधलेल्या हंडी फोडून आनंद साजरा करतात. लहान मुले श्रीकृष्ण आणि राधेच्या वेशात सजतात. मंदिरात सुंदर रांगोळ्या व सजावट केली जाते. हा सण भक्तिभाव, उत्साह आणि आनंदाने भरलेला असतो. जन्माष्टमी आपल्याला श्रीकृष्णाच्या उपदेशांचे स्मरण करून देते. गणेश चतुर्थी.
गणेश चतुर्थी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण भाद्रपद महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. गणपतीला विघ्नहर्ता आणि बुद्धीचा देव म्हणतात. लोक घरी व सार्वजनिक मंडळात गणपतीची मूर्ती आणतात. मूर्तीला सुंदर फुलांनी, दिव्यांनी सजवले जाते. भक्त गणपतीला मोदक आणि लाडूंचा नैवेद्य अर्पण करतात. सणाची सुरुवात गणेश पूजनाने होते. हा सण दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस किंवा अकरा दिवस चालतो. सर्वत्र ढोल ताशांच्या गजरात गणेशाची आरती केली जाते. या काळात वातावरण भक्तिमय व आनंदी असते. लोक एकमेकांना भेटतात आणि प्रसाद वाटतात. शेवटच्या दिवशी गणपतीचे विसर्जन केले जाते. विसर्जनाच्या वेळी गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष होतो. गणेश चतुर्थी आपल्याला श्रद्धा, एकता आणि आनंदाचा संदेश देते. Thank you for watching. Please like, share and subscribe.